शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे आपण 2 वर्षाचा केशर जो 5 किलोच्या बॅगमध्ये असतो ते आंब्याचं केशर आंब्याचं आपण रिबॅगिंग जे होत असतं, साधारण तो 40 किलोच्या बॅगला जो रिबॅगिंग होत असतो ते ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेतो आहे आपण. आता ही रोपं जर म्हटलं तर पावसाळ्यानंतर आपली विक्री होऊन शिल्लक राहतात, ती दसऱ्यामध्ये आपण रिबॅगिंगला घेत असतो. आता ही 5 किलोची जी बॅग असते हीच रोपं आपण 40 किलोच्या बॅगला, 40 किलोच्या बॅगमधील रोपं पावसाळ्यानंतर विक्री होऊन शिल्लक राहिलेली 60 किलोला, 60 किलोमधील 100 किलो, 100 किलोमधील 150 किलो असे सर्व प्रकारच्या बॅगमध्ये ही जी रोपं शिफ्ट होतात. त्यामुळे या झाडाच्या मुळ्या गुंडाळल्या जात नाहीत. बरेच आमचे शेतकरी बंधू म्हणतात की मोठी झाडं असली की त्याच्या मुळ्या गुंडाळतात, तर ही स्वतः आपण रिबॅगिंग करत असतो. त्याचबरोबर प्रत्येक स्टेपला ज्यावेळी ते एक वर्षामध्ये विक्री होऊन, आता हा आंबा जो आहे हा आंबा आपण पुढील वर्षी विक्रीसाठी रिबॅगिंग केल्यानंतर एक वर्षामध्ये तो विकला, शिल्लक राहतो तो आंबा परत आपण मोठ्या बॅगला ज्यावेळी त्याची मोठ्या बॅगमध्ये विस्तार होतो त्यावेळी त्या मुळांचा काही विषय नसतो. त्यामुळे ज्या शेतकरी बंधूंना लेबरचा प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर शेती बघायला कोण नाही, अशी शेतकरी बंधू असतील, पोलीस अधिकारी असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन असतील, ही लोकं तयार झाडं लावतात. तयार झाड लावल्यामुळे लेबरचा खर्च तर वाचतोच, त्याबरोबर लगेच उत्पादन मिळतं. असे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडांची तयार रोपे मिळतात. तर हे व्हिडिओमध्ये आता पुढे पाहण्याच्या आधी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे आपले नवनवीन व्हिडिओ येत असतात. त्याचबरोबर आता जो आपण हाच आंबा ज्यावेळी आपण 40 किलोच्या बॅगला रिबॅगिंग करत असतो तर तो अशा प्रकारे आता हा आंबा गेल्या आठवड्यात रिबॅगिंग झालेला आहे, त्यामुळे अजून त्याला काट्या बांधलेल्या नाहीत. काट्या बांधून त्याला सुतळी बांधली जाते आणि झाडाची वाढ सरळ होण्यासाठी त्याला आपण नियोजन करत असतो. एक महिन्यानंतर ह्या झाडाचे शेंडे कट केले जातात. आता आपण याला एक आठवड्यापूर्वी रिबॅगिंग केले, त्यावेळी त्याला ह्युमिक ॲसिड आणि 1261ची आळवणी दुसऱ्या आणि 7व्या दिवशी देतो आहे. त्यानंतर एक महिन्यानं शेंडा कटिंग आणि प्रत्येक अमावस्या पौर्णिमेच्या आधी फवारणी. आणि बॅगमध्ये असल्यामुळे प्रत्येक एक महिन्याला आपण हा ड्रीप वाटे, आता याला ड्रीप जोडली जाते. आता ड्रीपची पण तयारी चालू आहे, बघू शकतो आपण. ड्रीप वाटे त्याला खते सोडली जातात 19 19, 1840, 10 26 26, 052 34. त्यामुळे झाडाला छाटणी केल्यानंतर जो फुटवा येतो तो फुटवा मोठा होण्यासाठी मदत होते आणि झाड चांगलं वाढलं जातं आणि याचं खोड मनगटासारखं होतं, त्यावेळी हिची विक्री केली जाते. तर ह्या व्हिडिओमध्ये पुढे पाहण्यासाठी आपल्याला आता त्याला जे आपण साईड काठी बांधलेली आहे, सुतळी बांधलेली आहे, ते पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
शेतकरी बंधू नमस्कार. आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहे हा केशर आंब्याचा व्हिडिओ आहे. 2.5 वर्षाची रोपं ज्यावेळी आपण रिबॅगिंग करतो त्यावेळी ती 40 किलोच्या बॅगला रिबॅगिंग होत असतात. 40 किलो जर म्हणलं तर हे रोप आमच्या भाषेमध्ये 3.5 वर्षाचं रोप होते आणि ह्या रोपाची वाढ झपाट्यानं होत असते. ही रोपं एक वर्षानंतर आपल्याला विक्रीसाठी तयार केली जातात. आता ही रिबॅगिंग झालेली रोपं यांना एक आठवड्यापूर्वी आपण रिबॅगिंग केलेली आहेत. आता त्यांना खत पाण्याचं नियोजन. आता पहिली गोष्ट आम्ही त्याला आळवणी, ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी करत असतो. त्यानंतर रोपायचं एक महिन्यानं शेंडा कटिंग होतं आणि त्यानंतर तिथं 3 पानं काढली जातात. 3 पानं काढल्यानंतर झाडाचा फुटवा अशा प्रकारे होत असतो. हे झाड पूर्णपणे बुशी, याचं खोड आपल्या हाताच्या मनगटासारखं झाल्यानंतर आता सध्या आपण खोड बघू शकतो, लहान खोड असतं. तर हेच खोड आपल्याला एक वर्षामध्ये मनगटासारखं, हाताच्या मनगटासारखं झाल्यानंतर शेतकरी बंधूंना 650 रुपयाला विकलं जातं. तर हे अशा प्रकारची आपण रिबॅगिंग केलेली जी सर्व व्हरायटीमध्ये, म्हणजे दसऱ्यानंतर आपल्याकडे जी रिबॅगिंग होत असतं सर्व व्हरायटीमध्ये फळझाडामध्ये, तर अशा प्रकारची आपण रोपं डेव्हलप करतो आहे. आता आपल्याकडे जो आंबा मिळतो 1.5 वर्षाचा, तो इस्रायल पद्धतीने लागवड असते, सदन पद्धतीनं 12 बाय 4, 12 बाय 6, 9 6, 10 6. त्यानंतर आता 2 वर्षाचा जो साधारण आपण 5 किलोच्या बॅगमधला आंबा घेतो आहे तो आंबा, तिचं लागवड अंतर आहे 10 बाय 10, 12 बाय 12, 10 बाय 8 ह्या पद्धतीने लागवड होत असते. आणि 3 वर्षाचा जो केशर आंबा आहे, आता जो आपण अशा प्रकारचा बघत असतो, हा आंबा खोड मोठं झाल्यानंतर आपण जी विक्री करणार असतो एक वर्षानंतर, त्यावेळी त्या रोपाचं आपल्याला पूर्णपणे लागवड अंतर 15 बाय 15, म्हणजे रोपा एक एकरामध्ये आपण ही जी रोपं लावतो ही 200 रोपं लावतो आणि उत्पादन आहे हे आता पुढील वर्षामध्ये या झाडाला आपल्याला उत्पादन धरता येतं. आता रिबॅगिंग करून 8 दिवस झालेले आहेत. तर अशा प्रकारचा आता त्याला फुटवा पण चालू झालेला आहे. अजून आपण याची छाटणी घेतलेली नाही. छाटणी घेतल्यानंतर आपल्याला रोपाला फुटवा येतो आणि फुटवा आल्यानंतर त्याला ब्रँचेस चांगल्या येतात. त्यासाठी आपण फळझाडांची छाटणी घेत असतो. खोड मजबूत झाल्यानंतर झाडाला चांगल्या प्रकारे वाढ व्हायला चालू होते. त्याचबरोबर फुटव्यांची संख्या जास्त असल्यामुळे खोड मजबूत होतं. आता ही जी रोपं आपण प्रत्येक 1.5 महिन्याला ड्रीप इरिगेशनमधून डोस दिला जातो, त्यामुळे रोपाची वाढ झपाट्याने होते. आपल्याकडे ह्या साईजमध्ये केशर, हापूस, त्याचबरोबर 40 किलोच्या बॅगमध्ये आपल्याला जी रोपं उपलब्ध होतात त्यामध्ये केशर आणि हापूस असतो. 60 किलोमध्ये केशर, हापूस, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाशी अशी सर्व व्हरायटी पण आंबा उपलब्ध होतो 60 किलोमध्ये. 40 किलोमध्ये आपल्याकडे केशर आणि हापूस. तर ही जी रोपं आहेत ही टोटल जर बघितलं तर 5000 रोपं रिबॅगिंग झालेली आहेत. जरा मी कॅमेरा फिरवतो म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल या सर्व गोष्टी आपल्याला मिळत असतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होत असतात. आता अशा प्रकारचे हे रिबॅगिंग केलेलं आहे एक आठवड्यापूर्वी. अजून काट्या पण आपल्या बांधायला चालू आहेत. अशा ज्या कलमाला आपण काट्या बांधतो, सुतळी बांधतो वाऱ्यापासून मोडू नये म्हणून. तर ही रोपं एक वर्षानंतर आता एक काम चालू असतं असं, तर त्याला अशा प्रकारचा सपोर्ट देऊन बांधणी केल्यानंतर आंब्याची वाढ सर्व यायला चालू होते. तर केशर आंबा आपल्याला जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन येत असतं आणि त्या केशर आंब्यामध्ये आपण जी 10% व्हरायटी आंबा लावतो त्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाशी असे सर्व झाडं लावत असतो आणि त्यामुळे ह्याचं पॉलिनेशन होऊन आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेत आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन. तर केशर आंब्यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हापूस आंबा पण बघणार आहे. देवगड हापूस 40 किलोच्या बॅगमधील रोपे अशी प्रत्येक स्टेजला रोपं आपल्याकडे तयार होत असतात. ही बुकिंगनंतर रोपं आपल्याला घरपोच मिळत असतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता हा 4 वर्षाचा केशर आंबा आहे, जिची उंची 60 किलोच्या बॅगमध्ये उंची 8 ते 10 फूट असते. ज्या शेतकरी बांधवांना तयार झाडं लावायची असतात त्यासाठी ही लागवड केली जाते. बुकिंगनंतर रोपं आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. आता ह्याचमध्ये आपल्याला देवगड हापूस बघता येतो 40 किलोच्या बॅगमध्ये. पुढील वर्षामध्ये जी विक्री होणार, हा आपण आधी रिबॅगिंग केलेला आहे, त्यामुळे छाटणी झाल्यामुळे रोपांचाही फुटवा झालेला आहे चांगला. तर अशी सर्व रोपं आपल्याला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. तर शेतकरी बंधूंना असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.